नमस्कार, मी navnath आणि तुम्ही बघत आहात polkhol.
Subscribe.
Jalna जिल्ह्याचे नवीन खासदार कोण होणार? आता जालना कुणाचा? सलग पाच वेळेस रावसाहेब दानवे हे येथून खासदार होऊन आले, पण आता मराठा आरक्षणाचं केंद्रस्थान ठरलेलं जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मनोज Jarange पाटील यांनी बैठक घेतली. या बैठकीमध्ये आपल्याला येत्या लोकसभेमध्ये हजार नाही तर एकच मत एकच व्यक्ती द्यायचा आणि त्याला निवडून आणायचं असं ठरलं. आता बघण्यायोग्य असेल की मराठा समाज हा कुठला नेता उभा करतो. माननीय मनोज Jarange पाटील यांनी उभं राहण्यास मनाई केली, पण आता त्यांच्यानंतर उभं राहण्यासाठी सर्वात मोठं मोठं नाव जे चर्चेत येत आहे ते म्हणजे मंगेश sabale. Mangesh sabale हे फुलंब्रीचे, फुलंब्रीतील ते गेवराई गावातील सरपंच. मराठा आरक्षणासाठी त्यांनी स्वतःची गाडी जाळून टाकली आणि काही अशी आंदोलने केली जेणेकरून त्यांचं नाव चर्चेत आलं. आता मराठा आरक्षणाचं सोडलं तर Mangesh साबळेंचं Mangesh साबळेंनी केलेलं नंगा आंदोलन, तहसील पुढे फेकलेले पैसे, असे बघता असे काही आंदोलन आहे जेणेकरून Mangesh sabale हे नाव चर्चेत आले. आता Mangesh sabale मराठा समाजाकडून अपक्ष उभं राहणार आणि मराठा समाज Mangesh साबळेंना कुठपर्यंत पाठीमागे उभा राहणार बघण्यायोग्य असेल की रावसाहेब दानवे सहाव्या वेळेस आपला बाजू राखतील आणि जालना जिल्ह्यातील खासदार होतील. आता बघता रावसाहेब दानवे यांचा पक्ष हा मजबूतीने जास्त दिसत आहे, कारण ज्या प्रकारे जाफराबाद आणि भोकरदन हा मतदारसंघ रावसाहेब पाटील दानवे यांच्या पाठीमागे उभा असतो, त्याच प्रकारे Mangesh साबळेंपाठीमागे उभे राहील का की परत आपले जवळचे नेते म्हणून रावसाहेब दानवेंना मतदान करेल, बघण्यायोग्य असेल. तुम्हाला काय वाटतंय की रावसाहेब दानवे की Mangesh sabale येत्या निवडणुकीमध्ये जालना जिल्ह्याची मतदारसंघामध्ये Mangesh sabale की रावसाहेब दानवे कुणाला निवडून देतील आणि तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. पण जाता जाता रावसाहेब दानवे हे किती मजबूती ठेवता आणि Mangesh sabale हे नवीन नावरूप चर्चेत येता कितपर्यंत रावसाहेब दानवेंना टक्कर देईल किंवा रावसाहेब दानवेंना हरवतील का, नक्कीच कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक.